राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
मनसे जनहित कक्ष व विधी विभागातर्फे आंबेडकर जयंतीनिमित्त पिंपरी चौकात पाणी व बिस्किटाचे वाटप. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पिंपरी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या उपासक उपासिका यांना मनसे जनहित कक्ष व विधी विभाग पिंपरी चिंचवड शहरातर्फे मोफत बिसलरी पाणी व बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी मनसे जनहित कक्ष प्रदेश उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र माननीय राजू भालेराव, मनसे जनहित पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष माननीय शैलेश पाटील, विधी विभाग शहर अध्यक्ष ॲडव्होकेट प्रीतिसिंह परदेशी, तसेच मिलिंद सोनावणे, हरीश महाडिक, विक्रम निकम, पंकज पवार, हनीफ शेख, राजू जाधव, ॲडव्होकेट निशिगंध करपे हे जनहित व विधी विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे फादर बॉडीचे शहर अध्यक्ष माननीय नगरसेवक माननीय सचिन चिखले, विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय हेमंत डांगे, शहर अध्यक्ष माननीय अनिकेत प्रभू, महिला आघाडीच्या शहर उपाध्यक्षा सौ अनिता पांचाळ व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. यावेळी दहा हजार पाणी बाटल्यांचे वाटप करण्यात आले असून बिस्किटांचे देखील वाटप सकाळी अकरा ते पाच या वेळेत केल्याचे जनहित सेलचे प्रदेश उपाध्यक्ष राजू भालेराव यांनी सांगितले. यावेळी पिंपरी चौकाला जत्रेचे स्वरूप आले होते. शहरातील लाखो जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. पाहूया आनंदमयी क्षणाचे काही चलचित्रे.